आमदार अपात्रतेच्या संदर्भामध्ये दोन्ही बाजूला निकाल आपल्या बाजूने येईल अशी अपेक्षा आहे, परंतु प्रामुख्याने ठाकरे गटाच्या मनामध्ये संशयता आहे आणि संशयता निर्माण करण्याचं कारण असं आहे की शिंदे गटाचे जे आमदार आहेत किंवा त्यांचे नेते जे आहेत ते अशा आविर्भावात बोलतात की निकाल आमच्याच बाजूने येईल आणि म्हणून ही शंका वारंवार वाढते आहे. मला असं वाटतं, माझं मत आहे व्यक्तिगत, की हा निकाल देण्याची महत्त्वाची जबाबदारी नार्वेकरांवर आहे आणि नार्वेकरांना सरकार हे वाचवायचं आहे. सरकार नार्वेकर हे शेवटी कुणातरी पक्षाशी बांधिलकी ठेवणारे असले जरी न्यायाधीशाच्या भूमिकेत असले, आतापर्यंत ही शंका नव्हती, परंतु नार्वेकरांनी शिंदे साहेबांची भेट घेतल्यानंतर ही शंका अधिक मजबूत व्हायला लागली. माझं असं मत आहे की आधे इधर आधे उधर, अर्धे इकडे अर्धे तिकडे, म्हणजे न्याय देण्याच्या संदर्भामध्ये शिंदे गटाचे काही आमदार अपात्र करतील, काही ठाकरे गटाचे अपात्र करतील आणि शिंदे सरकार शाबूत राहील. आणि मग नंतर तुम्हाला जायचं तर सुप्रीम कोर्टामध्ये जा, 4-6 महिने सुप्रीम कोर्टामध्ये चालढकल करा आणि तोपर्यंत लोकसभा निवडणुका पार पडतील, विधानसभेच्या निवडणुका पार पडतील आणि आपलं काम होईल. अशा रीतीने निकाल अपेक्षित आहे. मला असं वाटतं की असा निकाल येऊ शकतो.
वेळ
नाही, आत्तापर्यंत तर 1.5 वर्ष वेळ काढून होणारच केलं ना. आतापर्यंत तर निकाल अपेक्षित होता तो आला नाही. मग वारंवार याच्यामध्ये जा, मग न्यायालयामध्ये जा, न्यायालयाच्या आदेश आणा, कशासाठी एवढा विलंब लावला? न्यायालयामध्ये शेवटी घटनात्मक चौकटीमध्ये राहून निर्णय देत असताना काही गोष्टी ज्या आहेत त्या लोकशाहीच्या दृष्टिकोनानं अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्याचे दूरगामी परिणाम होत असतात, कोणत्याही निर्णयाचे दूरगामी परिणाम होत असतात. परंतु या ठिकाणी एका सरकारच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, एखाद्या पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे अपेक्षा अशी आहे की हा निर्णय लवकर लावायला हवा होता. यामध्ये हेतू पुरस्कार जाणीवपूर्वक विलंब लागला आहे की काय असं चित्र निर्माण झालेलं आहे.
दूर परिणाम होतील असं वाटतंय.
नाही, नक्की म्हणजे अलीकडे निवडणुका आहेत लोकसभेच्या, नंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील. अशा कालखंडामध्ये नेमकं चिन्ह कुणाकडे जाईल, नेमका पक्ष कुणाचा खरा आहे, नेमकं सरकार राहील की नाही, सरकार जर अस्तित्वात आलं तर त्याचा निवडणुकीचा परिणाम सरकारी पक्षाचा राहतो, सरकार नसेल तर मग निष्पक्षपातीने निवडणुका होतील याबाबत अरे अशा अनेक प्रश्न येऊ शकतात लोक की या ठिकाणी हा निर्णय कसा लागतो याच्यावर ते अवलंबून आहे.